देखो, मैं आया हूँ नाही के पास. अभी ये जो भाई साहब हैं, एकदम बढ़िया नहीं है, मतलब इतने बढ़िया है कि आप जो कौन सा भी कट बोलो, वो वैसा कट आपको मार के देंगे, एकदम बढ़िया. अभी देखता हूँ मेरा नंबर कब आएगा. अभी 1 घंटे से बैठा हूँ इधर और ये बोल रहे हैं भाई साहब आएगा आएगा नंबर. अभी देखते हैं, चलो फिर मिलते हैं
अगले ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद. आत्ता बघितला तुम्ही, केस कापण्यासाठी मी गेलेलो. आता केस कापून आलो आहे. आता जातो आहे मी घरी, कारण हळदीला जायला पाहिजे. उद्या लग्न आहे. तर आता जाऊया घरी. घरी गेल्या आत्ता पोचलो आहे घरी केस मारून. आज काय पाऊस नाही, काय नाही, तरी पण सांगू शकत नाही पाऊस पडणार की नाही, कारण ढग बघा वरती हळूहळू काळे दिसतात वरती. बघू पाऊस पडतो का नाही. आणि हा रस्ता वरती एंड पॉईंटला जातो, मग दाखवतो कधीतरी कुठे आहे, म्हणजे एंड पॉईंटला काय आहे आणि कसा रस्ता एंड होतोय पुढे तो. चला तर मग जाऊया, तयारी करायला पाहिजे, हळदीला जायला पाहिजे. चला तर भेटू आणि थोड्या वेळानंतर. हो इशारा ए इशारा हो धनराज जयराज जयराज दोन शब्द सांग पळया.
आयज आमी ह्या हेज्या कोण ते दुर्गाच्या हळदीक जमलेले आसा आनी हो येयला लेट जेवचे जेवचेल्या टायमार. आतां गिळून तो फोन काडला तेणी भायर.
जालें, दोन शब्द सोंपले.
सांग म्हणटा.
दोन शब्द सोंपले. आता हो इशारा जो इतको स्पिडीर येयला काटो सो मला मोडला गो जाणा कोण काय हेजो स्पिडीचो. धनरा थंडी जाम जाला रे, शे हिसपा जाम जाला.
जाम जाला. एका पळय एका बॅगा वांटूंक लायिल्लो हांगासर. हय घेतलें मरे. आतां हांगा एकटो न्हय खुर्ची खाली दिसता हांगासर, कोण तरी आसलो हांगा बसलेलो, तो कोण तो गेलो. आनी आनी एक दोन शब्द सांग पळया, चल कितें सांग, कितें सांग.
खूब दिसांनी पळयला
आमी डेली पळयता, पण न्हू एक 100 हॉर्न मारले लोक पळयता.
गाडी पळयतना सायडीन म्हाका पयलीं दिसना.
आनी ह्या हेजी गाडीची स्पीड आसता की तो कांटो आसा लास्ट मोडला काय काडलो त्या गाडयेचो कांटो बी, इतले स्पिडीर गाडी वारो असो दिसता गेल्लो फुडल्यान, पण हें दिसना
कितें.
तर आमी आयज येयल्ले आसा ब्रह्मदेव ह्या देवळान. सो हें देवूळ पळया आनी वयर दाखयता तुमकां मागीर कशें आसा तें. बेस्ट देवूळ आहा. आनी सकयल पळया ही तळी आसा, धाकटी तळी आहा. सकयल तुमी पांय धुवपाचे हांगासर आनी मागीर वयर देवळान वचपाचें. पळया. हय कितें करता तुमी? तळयेर येयल्या. आनी पळया पावस पळय कसलो भरोन येयला तो, काळेच जाल्ले ढग पळया, फूल काळे जाल्ले. पळया हे आमची मंडळी सगळी. हो सगळ्यान लास्ट, हो मदीं खंय तरी पडटा, हो एक मिडलाक एक येता खंय तरी. सो चला तर या आतां वयर. आं पळया, हो पळया सगळ्यान लास्ट. आं हे दोग जाण हेंची आतां 2 वरां जाली वाट पळयता. हे दोगां खातीर आतां व्हिडियो तस्सो पोज करून दवरलेलो. हे दोग जाण आतां केन्ना येता ते आत्तां पावल्या. या हे पळय, हे ब्रह्मदेव देवस्थान ब्रह्मकरमळी आमी येयले आयज. चला या. हो म्हजो धाकटो भाव जयराज राणे. हे ब्रह्मदेव देवस्थान आनी तेंच्यांनी कशें वेल मेंटेन केल्या पळय, कितले चकचकीत दवरलेले पळय. पळया क्लीन सारकें. एक हांगासर बारीकशी घुमटी आसा. पावसूय भरोन येयल्लो, फूल पावस पडला पळय. दाखयता मरे पळय कशें हें तेंच्यांनी म्हटल्यार एक स्टेज आहा फुडें, वयर तेंच्यांनी एक लोखणाचे बार्सय घातल्या पळया. आं आनी एक पळया ही समय पळया. जेन्ना हांगा कितें कार्यक्रम आसता, देवाचें कितें कार्य आसता तेन्ना ही फूल समय पेटयता फूल पळया.
वा, आत्तां आमी देवळान येयल्ल्या. हे पळया कितलें थंड आहा पळय देवळान. फूल. आतां तुमकां ब्रह्मदेव दाखयता. ब्रह्मदेव. तर ही आमची मंडळी सगळी बघा, सगळी भितर. आतां एक कोण मिसींग आहा? हा, एकटे आमचे मिसींग कोण म्हणल्यार त्या घरा कडेन आसा. ए, तुमी खंय येयल्ले आहा सांगा.
आमी ब्रह्मदेव देवस्थानान येयल्ले आसा.
हा, आनी खंयसर आहा तें ब्रह्मदेव देवस्थान? खंय पडटा?
ब्रह्मदेव देवस्थान ब्रह्मकर्मे पडटा.
आनी हो पळय, हा हो, आनी हो प्रो प्रो हे फोटोग्राफर, प्रो प्रो फोटोग्राफर पळया कसो फोटो काडटा ते. आनी
थंय आमची ती मॉडल उबी रावलेली आसा.
ती मॉडल ती मुखार पळय पळया कितलें थंड दिसता पळय हांगासर, थंड आहा सगळें, बेस्ट आहा पळय. तळी, हा तळी. पळय सगळे फोटोग्राफर पळया. आतां pro photographer, ultra pro max खंय आहा पळय हांगा आहा. पळय हो खंय गेलो तो पळय अल्ट्रा प्रो मॅक्स तो चिंत्ता आतां कितें काडूं, कसलो फोटो काडूं तो आतां. दुसरो खंय गेलो? हा पळय हो आमचो मॉडल. हेजे तुमी फोटो पळयशात न्हू, शे ते बाकीचे एक्टर बी फाटीं ना रे नंद्रा. हे पळय हे आनी आरी लेडी डॉन. चला आमी आतां अशें या दाखयता तुमकां. एक तुळस हांगासर, एक तुळस आहा, ती तुळस दाखयता. आ आतां परत फोटो काडपा पळय कितले फोटो म्हणून काडटा कांयच कळना. चला एक फोटो आनी परत काडुया. या तुमकां एक तुळस दाखयता आतां. ओद्दच्यान आतां म्हाजो भाव फाटीक लागला ती तुळस दाखय दाखय म्हणून. ह्या तुळस दाखयता तुमकां. या तुमकां सगळ्यांक एक तुळस दाखयता. ही पळया ही तुळस कशी आहा पळया, कितले बारीक चिऱ्या पासून ती कोरली गेली आहा बघा ती. सुंदर आहा तुळस, बारीक आनी बरी दिसता पळोवपाक. पळया. आ चला आमकां आपयलें आतां घरा कडेन. चला थंय आतां घरा कडेन या.